कल्याण मतदारसंघात येण्यापूर्वी मी घरी एक पत्रकार परिषद घेतली कदाचित आपण पाहिले असतात या मतदारसंघाचं काम अथवा या मतदारसंघाची जबाबदारी येणाऱ्या लोकशाहीच्या लोकसभेच्या निवडणुकी फार महत्वाची आहे कारण मी घरचं निघताना पत्रकाराशी जे बोललो त्यांना म्हटलं मी गद्दार घराणेशाहीच्या मुळावर घाव घालायला होते माननीय पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन गेले माझ्या माहितीप्रमाणे या महिन्यात पुन्हा एकदा ते येणार आहे उद्या संक्रांत तिळगुळ घ्या हा तिळगुळ वाटप सुरू आहे तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला पण या लोकसभेच्या निवडणुकीत हुकुमशाहीवरती संक्रांत येणार आहे हे ये मात्र नक्की आणि या शाखेचं एक महत्व आहे मला आता आपले सदा आणि सगळी मंडळी सांगत होती सीताराम होईल गाव सीताराम जरा तब्येत बरी नाही म्हणून आज नाही पण एक साधा शिवसैनिक कदाराला कसा पाडू शकतो हे त्याने दाखवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला चिंता नाहीये कल्याणमध्ये काय होणार पहिलं शैली जर विरोध असेल तर गद्दारांच्या घराणेशाहीच तिकीट हे मोदीच कापतील आणि वापरू फेका हे जे त्यांचं धोरण आहे हे गद्दारूऱ्या कचऱ्याचे टोकीत जाणार आणि नाही गेले गेले तर आपण आहोतच कचऱ्याचे टोकीत टाकायला आज मी काही जाहीर सभा घ्यायला आलो नाही पण माझी शाखा भेट आहे गेले अनेक महिने माझ्या मनामध्ये होत की कल्याण मतदारसंघात जे तुम्ही सगळे कार्यकर्ते वेळोवेळी शिवसेनेत मातोश्रीवर येत असतात पण त्या आपण एकदा जाऊन भेटला आज नुसती भेट आहे आणि पहिल्याच पहिल्याच भेटीमध्ये शाखेच्या आपण शाखा तशी दुरीच आहे पण त्याचं नवनिर्माण कचरा <laughs> <तत्रा> काढून टाकला नवप्राण <laughs> प्रतिष्ठा केलेली आहे काल दोरी केली ना फाईव्ह स्टार साफसफाई <laughs> फायव स्टार साफसफाई म्हणजे अगदी कार्पेट सुद्धा साफसुफ पाहिजे ही चांगली आहे साफसफाई जी आता महाराष्ट्र करणार आहे त्याच्यात भाजप आणि गद्दारांना केल्याचं टोपलीत टाकणार आहे आणि हे पवित्र काम आम्ही करणारच ही आता या बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राचं जे मंदिर अयोध्येला उभं राहत आहे निमित्ताने आपण प्रतिज्ञा केली आणि मला खात्री आहे की शिवसैनिकाला मी भाजपला सांगते शिवसैनिकाला ढिंसू नका कारण मधमाशाचं पोळं असतं जेव्हा चांगलं असतं तेव्हा मध मिळतं ते आजपर्यंत तुम्ही घेतलंच पण मधमाशाच्या पोळ्यावरती जर दगड मारला तर काय होतं ये ते येत्या निवडणुकीत तुम्हाला आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या उत्साह उत्साह की अशीच कायम ठेवा आणि गद्दारांना गाडा हे एवढंच तुम्हाला एक विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र